कडाक्याच्या उन्हात गारव्यासाठी एसी, फ्रीज, कूलर खरेदी करण्याच्या विचारात आहात? मग हॅवल्स ब्रँडची लॉयड गॅलरी आहे ना, त्यासाठी कोल्हापूर, पुणे, मुंबई जाण्याची गरज नाही. सिंधुदुर्गात पहिल्यांदाच कणकवलीत हॅवल्स ब्रँडची सुसज्ज लॉयड गॅलरी, अत्याधुनिक पद्धतीचे heavy duty AC, deep fridge, cooler तसेच कमी वीज बिल येण्यासाठी 5 स्टार AC, 4 star, 3 स्टारची पूर्ण रेंज, वेगवेगळ्या दर्जेदार ब्रँडेड कंपनीच्या वस्तूही उपलब्ध. एवढंच नाही तर सेल आफ्टर सर्व्हिसही उपलब्ध. आता अधिक वेळ दौडू नका. पत्ता RY enterprises, Wagde Naik petrol पंपासमोर, कणकवली. मोबाईल नंबर 9619611558 आणि 9130347908. दक्षिण कोकणातील प्रसिद्ध आणि जागृत देवस्थान रेडी येथील द्विभुज गणपतीचा 48वा वाढदिवस कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी असंख्य भाविकांनी श्री गजाननाचं दर्शन घेतलं. वेंगुर्ला तालुक्याच्या पश्चिमेला अरबी समुद्र किनाऱ्यानजीक रेडी इथं असलेलं हे स्वयंभू द्विभुज श्री गजाननाचं देवस्थान. आज 18 एप्रिलला श्री गणपतीचा 48वा वाढदिवस समारंभ पार पडला. यानिमित्त मंदिराला आकर्षक फुलांची सजावट आणि विद्युत रोषणाई करण्यात आली होती. तर वाढदिवसा दिवशी सकाळी सत्यविनायक महापूजा पार पडली. सकाळी गजाननावर अभिषेक करून दुपारी महाआरती पार पडली. नंतर हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. श्री गजाननाच्या वाढदिवसानिमित्त सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित कोल्हापूर, बेळगाव, रत्नागिरी, मुंबई, पुणे आदी भागातील भाविकांनी श्री गजाननाचं दर्शन घेत श्री गजाननाला नारळ, केळी, फुले, दुर्वा, मोदक अर्पण केले.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.